सात जूनच्या रात्री पूर्णप्रज्ञा लेआउट परिसरातील एका ओयो हॉटेलमध्ये भीषण घटना घडली. पहाटे सुमारे तीनच्या सुमारास हॉटेल स्टाफने जेव्हा एका रूमचा दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर भयानक दृश्य होतं. संपूर्ण खोली रक्ताने भरलेली होती आणि एका महिलेचा मृतदेह छिन्नविछिन्न अवस्थेत पडलेला होता. ही दृश्य पाहून हॉटेल कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. तपासादरम्यान धक्कादायक सत्य उघडकीस आलं. संबंधित महिलेने एका तरुणासोबतचे संबंध संपवण्याचा निर्णय घेतला होता आणि याच रागातून त्या तरुणाने तिचा खून केला होता. या प्रकरणात पोलिसांनी पंचवीस वर्षांचा यशस नावाचा सॉफ्टवेअर इंजिनियरला अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता ही सगळी घटना जाणून घेण्यासाठी आपल्याला या प्रकरणाच्या मुळाशी जायला हवं. म्हणूनच नेमकं काय घडलं सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. कर्नाटकमधील हरिणीचा विवाह दोन हजार बारा मध्ये दासगौडा नावाच्या व्यक्तीसोबत पार पडला होता. या विवाहातून तिला दोन मुली झाल्या असून सध्या त्या अनुक्रमे तेरा आणि दहा वर्षांच्या आहेत. विवाहानंतर काही वर्ष त्यांचे कौटुंबिक जीवन सुरळीत चालले होते. मात्र सुमारे तीन वर्षांपूर्वी त्यांच्याच गावातील एका जत्रेत हरिणीची ओळख यशस नावाच्या तरुणाशी झाली आणि तिथूनच तिच्या आयुष्याला वेगळे वळण लागले. यशस जो बी सी ए पदवीधर असून कंगेरी परिसरात राहतो, तो एका खासगी संस्थेत नोकरी करतो. त्याच्याशी हरिणीचे नाते वाढत गेले. ही ओळख पुढे प्रेमसंबंधात बदलली आणि तीन वर्ष ते दोघेही या नात्यात गुंतलेले होते. मात्र काही महिन्यांपूर्वी हे प्रकरण दोघांच्या कुटुंबियांच्या लक्षात आले. विशेषतः हरिणी विवाहित असून दोन मुलींची आई असल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी या नात्याला तीव्र विरोध केला आणि दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घरातील वातावरण तणावपूर्ण झाले होते. घरच्यांनी समज दिल्यानंतर हरिणीने आपल्या कुटुंबाच्या इच्छेखातर यशससोबतचा सर्व संपर्क तोडला होता. तिने त्याच्याशी बोलणं आणि भेटणं दोन्ही थांबवलं होतं. काही काळ त्यांनी एकमेकांपासून पूर्णतः अंतर राखलं होतं. मात्र काळ जसा जसा पुढे सरकत गेला तसं त्यांच्या मनात परत अस्वस्थता निर्माण होऊ लागली. त्यामुळे दोघांनी अलीकडे पुन्हा एकमेकांशी संवाद सुरू केला. तथापि आता हरिणीला हे नातं संपवायचं होतं. त्यांनी शेवटची एक भेट घ्यायचं असं ठरवलं. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात असं स्पष्ट झालं की सहा जूनच्या संध्याकाळी यशस स्वतःची गाडी घेऊन हरिणीला भेटण्यासाठी गेला होता. यशसने हरिणीला आपल्या गाडीत बसवलं आणि ते दोघं एका हॉटेलकडे रवाना झाले.
या ठिकाणी जाण्याचा यशसचा आधीपासूनच विचार ठरलेला होता आणि त्याने त्या हॉटेलमध्ये रूम सुद्धा बुक केली होती. पोलीस तपासातून असे समोर आले आहे की त्यांनी त्या हॉटेलमध्ये एकत्र वेळ घालवला. त्या भेटीत हरिणीने यशसला ठामपणे सांगितलं की तिच्यावर नवऱ्याचा, संपूर्ण घरच्यांचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा प्रचंड तणाव आहे व ताण आहे. त्यामुळे हे प्रेमसंबंध टिकवणं आता तिच्यासाठी शक्य नाही. समाजातील बदनामी, घरातील जबाबदाऱ्या आणि दोन मुलींचा विचार करून हरिणीने हे नातं पूर्णपणे संपवण्याचा निर्णय घेतला होता. पण यशस यशस मात्र हे नातं टिकवू इच्छित होता आणि हरिणी त्याच्याशी शेवटची भेट घेऊन सर्व काही संपवण्याच्या हेतूने तिथे आली होती. पोलिसांच्या तपासादरम्यान एक धक्कादायक सत्य उघडकीस आलं. यशसने हरिणीला भेटायला जाण्यापूर्वी तिचा खून करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याने आधीच चाकू आपल्या जवळ ठेवला होता, जे स्पष्ट करतं की त्याच्या मनात आधीपासूनच हिंसक विचार ठसठसत होते. जेव्हा हरिणीने नातं संपवण्याचा आपला निर्णय यशस समोर स्पष्टपणे मांडला तेव्हा तो संतापून गेला आणि त्याने एका क्षणाचाही विचार न करता हरिणीवर तेरा वेळा चाकूने हल्ला केला. हा हल्ला इतका क्रूर होता की हरिणीचा जागीच मृत्यू झाला. गुन्हा घडल्यानंतर यशस घटनास्थळावरून पळून गेला. मात्र नंतर त्याने स्वतःवरही चाकूने वार करत स्वतःला जखमी केलं आणि मग पोलिसांना फोन करून संपूर्ण घटनेची कबुली दिली. ही घटना पाहिल्यावर असं स्पष्टपणे जाणवतं की आजच्या समाजात एखाद्या व्यक्तीच्या जीवाची किंमत किती क्षुल्लक आणि नगण्य झाली आहे. माणसाचे भावविश्व, त्याच्या भावना किंवा त्याचं आयुष्य यांना कुणीच गांभीर्याने घेत नाही आणि क्षणिक राग किंवा अपयशामुळे एखाद्याच्या प्राणावर उठण्याइतपत विचार सहजपणे केला जातो. अधिकच वेदनादायक आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.